नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की अर्जुनचा जीव सायलीच्या काळजीने कासावीस झालेला असतो. अर्जुन काही पोलीस स्टेशनमधून हलतही नसतो. आता चैतन्य अर्जुनसाठी खाऊ घेऊन येतो आणि म्हणतो, अर्जुन अरे तू दुपारपासून काहीच खाल्लं नाही आहेस, जरा काहीतरी खाऊन घे ना. अर्जुन म्हणतो, नाही नको, मला काहीच नको आहे. अर्जुनला चैतन्य समजावण्याचं काम करतो. अर्जुन म्हणतो, नाही मी कुठेही जाणार नाही, कारण जोपर्यंत सायलीला मी सोडू शकत नाही तोपर्यंत मी पोलीस स्टेशनलाच थांबणार आहे. तर चैतन्य अर्जुनला म्हणू लागतो, अर्जुन अरे आता कोर्टाचं कामकाजही थांबलं आहे आणि त्यामुळे आपण आता बेलसाठी अप्लायही करू शकत नाही, उद्या सकाळशिवाय काहीच करू शकत नाही आणि तू पाणीसुद्धा प्यायला नाही आहेस, पाणी तरी पिऊन घे, मी तुझ्यासाठी ज्यूस घेऊन येऊ का? परंतु अर्जुन सगळ्यालाच नकार देतो. अर्जुनला फक्त सायलीची काळजी वाटत असते. अर्जुन म्हणतो, सायलीला एकटं टाकून मी असं काही खाणार नाही किंवा इथून कुठे जाणार नाही. आता चैतन्य अर्जुनसोबत तिथेच असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं प्रियाचा तमाशा काही थांबायचं नावच घेत नाही. प्रिया सायलीवर नको नको ते आरोप करू लागते. प्रिया म्हणू लागते, या घरामध्ये सायलीला काय कमी पडलं होतं की तिला मुलं चोरायची वेळ आली आहे. खरंच तिचा स्वभाव कधी बदलणारच नाही. आत्तापर्यंत चोऱ्या माऱ्या तर केल्याच आहेत आणि आता काय मुलंही पळवायला लागली आहेत. कारण अगोदरपासूनच चोऱ्या माऱ्या करायची सवय होतीच आणि आता मुलांनाही पळवू लागली आहे. आता मात्र मधुभाऊंचा राग अनावर होतो. मधुभाऊ प्रियावर हात उगारतात परंतु स्वतःला आवरतात. प्रिया म्हणते, काय झालं, का थांबलाय, मारा ना, हिंमत असेल तर मारून दाखवा. परंतु मधुभाऊ काहीच बोलत नाही. प्रिया म्हणते, काय झालं, खरं बोलले म्हणून मिरच्या झोंबल्यात का? मी जे काही सायलीवर आरोप केले आहेत ना ते खरे आहेत, कारण आत्तापर्यंत सायलीने तेच केलं आहे आणि आताही ती तेच करत आहे. तर मधुभाऊ प्रियाला म्हणतात, एक गोष्ट लक्षात ठेव, सायलीबद्दलचे असे खोटे आरोप मी ऐकून घेणार नाही. प्रिया शांत बसायचं. प्रिया म्हणते, का शांत बसायचं, मी जे बोलत आहे ते खरं आहे, कारण आत्तापर्यंत तिने तेच केलं आहे. म्हणजे चोऱ्या माऱ्या कोणी करायच्या, सायलीने करायच्या. मुलं कोणी चोरायची, सायलीने का चोरायची. आणि घरी मार कोणी खायचा, मी खायचा नाही, आता ते शक्य नाही. असं म्हणत आता प्रिया मधुभाऊंना उलट उत्तर देऊ लागते. अश्विन म्हणतो, अगं तन्वी शांत हो ना. तर आता प्रिया म्हणते, अश्विन अरे तू मला का शांत राहायला सांगतोयस, या मधुभाऊंना सांग ना, ते तुझ्या बायकोवर हात उगारत आहेत. आता प्रियाचा हा अतिशहानपणा पाहून प्रतापरावांना सुद्धा खूप राग आलेला असतो. प्रतापराव म्हणतात, तन्वी अगं ते तुझे वडील आहेत आणि तुला जाब विचारणं हे त्यांचं कर्तव्य आहे. खरं तर आता त्यांनी तुला धडा शिकवलाच असता, तुझ्या कानाखाली मारलंच असतं, परंतु त्यांनी स्वतःला आवरलं आहे. आणि खोटं बोलायचं, चोऱ्या करायचं हे तू कोणाबद्दल बोलतीयस? अगं सायलीवर आमचा पूर्ण विश्वास आहे. तसं पाहायला गेलं तर तुला आठवतंय का, या अगोदरसुद्धा सायलीवर खूप आरोप झाले आहेत, परंतु त्यावेळी तूच तोंडघशी पडली आहेस. आता प्रियाला ते सर्व प्रसंग आठवतात.
ज्या दिवशी प्रियाने सायलीच्या बॅगमध्ये हार ठेवलेला असतो आणि ती रंगेहात पकडली गेलेली असते, तर त्यानंतर तिने पुन्हा एकदा सुभेदारांच्या घरी येऊन सायलीला त्रास देण्याचा प्रयत्न केलेला असतो, परंतु प्रत्येक वेळी अर्जुनने तिला रंगेहात पकडल्यामुळे तिची चोरी पकडली गेलेली असते. आता प्रतापराव म्हणतात, आता तरी शांत हो, कारण जर बोलायला गेलं ना तर खूप काही आहे. तर आता कल्पनाताई म्हणतात, तन्वी, अगोदरच या घरामध्ये खूप काही घडून गेलं आहे, त्यामुळे प्लीज आता शांत हो, कारण सायली असं काही करणार नाही यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. असं प्रतापरावांचं बोलणं ऐकताच सर्वांनी सायलीची बाजू उचलून धरलेली असते. आता मात्र प्रिया एकटी पडलेली असते आणि म्हणूनच तिला शांत राहावं लागतं, कारण बोलायला गेलं तर आपलीच कारस्थानं बाहेर येणार हे प्रियाला चांगलंच माहीत असतं. आता मात्र मधुभाऊ रागानेच प्रियाकडे पाहत असतात. आता दुसरा दिवसही उजाडलेला असतो, सकाळ झालेली असते, परंतु अजूनपर्यंत अर्जुन घरी न आल्यामुळे कल्पनाताई वाटेकडे डोळे लावून असतात. प्रतापराव विचारतात, कल्पना अगं काय झालंय? कल्पनाताई म्हणतात, अहो रात्रभर अर्जुन घरीच आला नाहीये, मला अर्जुनची काळजी वाटत आहे आणि मला खात्री आहे की अर्जुनने काहीच खाल्लं नसावं. खरंच अर्जुन कसा असेल हो? प्रतापराव म्हणतात, कल्पना अगं अर्जुनची काळजी करू नकोस, कारण अर्जुनसोबत चैतन्य आहे आणि तो काळजी घेईलच त्याची. कल्पनाताई म्हणतात, ते काही मला माहीत नाही, मला आत्ताच तुम्ही पोलीस स्टेशनला घेऊन जाणार आहात, मला अर्जुनला भेटायचं आहे. प्रतापराव म्हणतात, कल्पना अगं ते शक्य नाही आहे. अर्जुन आपल्याला काय म्हणाला आहे की पोलीस स्टेशनला तुम्ही नका येऊ, कारण त्यालासुद्धा सायलीला भेटता आलं नाही आहे. सायलीवर एवढा मोठा गुन्हा दाखल झाला आहे की त्याचे प्रोटोकॉलही वेगळे असतात आणि म्हणूनच सायली आणि अर्जुनचीच भेट घडली नाही आहे, तर तू जाऊन तिथे काय करणार आहेस? कल्पनाताई म्हणतात, बरं ठीक आहे, परंतु तुम्ही मला अर्जुनला फोन लावून देता का? प्रतापराव म्हणतात, बरं ठीक आहे. आता हे सर्व दृश्य प्रिया पाहते आणि मनातच म्हणते, काय चाललंय हिचं? घरी ज्यावेळी अर्जुन असतो त्यावेळी या बाईचं तोंड वाकडं असतं आणि आता अर्जुन घरी नाही तर हिचा जीव कासावीस होतोय. आई लोकांची कॅटेगरी अशीच असते का? असं म्हणत आता ती कल्पनाताईंकडे पाहू लागते. कल्पनाताईंना अर्जुनची आठवण येत आहे हे पाहून प्रियाला खूप राग येत असतो. तर प्रतापराव आता अर्जुनला फोन लावतात आणि विचारतात, बाळा कसा आहेस तू? अर्जुन म्हणतो, डॅड मी ठीक आहे. कल्पनाताई म्हणतात, अहो माझ्याकडे द्या फोन. आता कल्पनाताई आपल्याकडे फोन घेतात आणि म्हणतात, अर्जुन बाळा अरे तू ठीक आहेस ना? तू काही खाल्लंयस का? अर्जुन म्हणतो, नाही मी काहीच खाल्लं नाही. कल्पनाताई म्हणतात, अर्जुन अरे थोडं तरी काहीतरी खाऊन घे, तू कालपासून बाहेरच आहेस, अशाने तुझी तब्येत बिघडेल, खाऊन घेशील का? अर्जुन म्हणतो, नाही मम्मा, अगं मी काहीच खाणार नाही. अगं माझी सायली आतमध्ये आहे, मी सायलीला भेटू शकत नाही आहे, तिला पाहू शकत नाही आणि माझ्या घशाखाली घास उतरेल का? ती बिचारी तिथे एकटी आहे, ती घाबरून गेली असेल, मला माहीत आहे सायलीने असं काहीही केलं नाही आहे, ती वाट पाहत असेल की कधी मी येईन आणि तिला सोडवेन, आणि जोपर्यंत तिला पाहत नाही, तिला सोडवत नाही तोपर्यंत मी शांत नाही बसू शकत. कल्पनाताई म्हणतात, बरं ठीक आहे, परंतु तू आता काही खाऊन घेशील का? अर्जुन म्हणतो, नाही मम्मा. कल्पनाताई म्हणतात, अर्जुन अरे तू थोड्या वेळासाठी घरी तरी येऊन जा.
अर्जुन म्हणतो, नाही, जोपर्यंत सायलीला घेत नाही मी आणि सायलीला घरी घेऊन येत नाही तोपर्यंत मी घरी येणार नाही. कल्पनाताई म्हणतात, बरं ठीक आहे, परंतु तू आता फ्रेश होऊन घे आणि थोडं तरी काहीतरी खाऊन घे. अरे ह्या लढ्यासाठी तुझ्या अंगात ताकद तर असायला हवी. अर्जुन म्हणतो, सायली हीच माझी खरी ताकद आहे आणि सायली जोपर्यंत बाहेर येत नाही तोपर्यंत मला ताकद मिळणार नाही. असं म्हणत अर्जुन आता सायलीला सोडवायचा निर्धार करतो आणि कल्पनाताईंना म्हणतो, बरं मम्मा मी फोन ठेवतो. अर्जुनच्या मनामध्ये फक्त सायलीचा विचार असतो, तर दुसरीकडे कल्पनाताईंना अर्जुनची काळजी वाटत असते. अर्जुन इन्स्पेक्टर साहेबांची वाट पाहत असतो आणि त्याचवेळी इन्स्पेक्टर साहेब येतात आणि अर्जुनला म्हणतात, तुम्ही रात्रभर इथेच आहात का? अर्जुन म्हणतो, मग काय करणार आहोत, काल कोर्ट बंद होतं आणि त्यामुळे मी काहीच करू शकलो नाही आणि तसंही या केसबद्दल तुम्ही काही मला सांगतही नाही आहात. तुम्ही फक्त माझ्या बायकोला अटक केली आहे, परंतु नक्की काय घडलं होतं याबद्दल जर तुम्ही सांगितलात तर. तर आता इन्स्पेक्टर साहेब अर्जुनला म्हणतात, बरं ठीक आहे, तुम्ही एवढे तास इथे बसून होता म्हणून या केसबद्दल तुम्हाला काहीतरी मी माहिती द्यायला तयार आहे. असं म्हणत आता इन्स्पेक्टर साहेब अर्जुनची मदत करायला तयार होतात. अर्जुन खुश होतो आणि चैतन्याला म्हणतो, चैतन्य चल. आता इन्स्पेक्टर साहेब अर्जुन आणि चैतन्याला म्हणू लागतात, सायली सुभेदार एका लहान मुलाशी बोलताना आणि त्याला बिस्किट देत असतानाचं फुटेज आम्हाला सापडलं आहे. असं म्हणत आता इन्स्पेक्टर साहेब अर्जुनला ते फुटेज दाखवतात. अर्जुन त्या फुटेजमध्ये पाहतो तर एक मुलगा रडत येत असतो. आता सायलीचा स्वभावच तसा आहे की एखादा कोण रडत असेल किंवा लहान मूल समोर आलं तर त्याला शांत करणं, खाऊ देणं. आता त्याप्रमाणे सायली त्या मुलाला शांत करते आणि खाऊ देते आणि रस्त्याच्या बाजूला घेऊन जाते. आता त्यानंतरचं फुटेज काहीच नसतं. आता अर्जुन त्या फुटेजचे फोटो काढून घेतो. तर अर्जुन इन्स्पेक्टर साहेबांना पुढे विचारतो, पुढे काही फुटेज आहे का? तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की नाही, पुढे कोणतंही फुटेज आमच्याकडे नाही आहे. यावरून एवढंच सिद्ध होतं की जो मुलगा गायब झाला तो सायली सुभेदार यांनीच गायब केला आहे. अर्जुन म्हणतो, माझ्या बायकोने त्या मुलाला बिस्किट देणं यावरून माझ्या बायकोनेच त्या मुलाला पळवलंय यावर तुम्ही पोचला आहात का? आणि तिच्यावर एवढा गंभीर गुन्हा की मुलं पळवणं असा लावला आहात का? तर चैतन्य म्हणू लागतो, या फुटेजमध्ये सायली वहिनी मुलाला पळवून घेऊन जात आहे हे तर दिसतच नाही आहे. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, त्या मुलाला रस्ता क्रॉस करत असताना रडताना तर तुम्ही पाहिलंच आहे ना? आणि रस्ता क्रॉस केल्यानंतर पुढचं फुटेज जरी आमच्याकडे नसलं तरी तो मुलगा आता गायब आहे आणि महत्त्वाचं म्हणजेच सायली सुभेदार ही त्याला भेटलेली सगळ्यात शेवटची व्यक्ती आहे. अर्जुन म्हणतो, वा, म्हणजे यावरून तुम्ही ठरवून मोकळ्या झालात की त्यांनीच हे मूल चोरलं आहे. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, अशा भोळ्या दिसणाऱ्या स्त्रियाच बाळांना चोरतात हा आमचा अनुभव आहे.
अर्जुन म्हणतो, तुमचा अनुभव असेल, परंतु तुम्ही हे कोर्टात सिद्ध करू शकत नाही की सायली सुभेदार यांनीच त्या मुलाला पळवलं आहे. मी कालपर्यंत शांत होतो. अर्जुन म्हणतो, आता हे फुटेज कुठल्या चौकातलं आहे हे तुम्ही सांगाल का? हे ठिकाण कोणतं आहे? इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, मी तुम्हाला जेवढी मदत करू शकलो, जेवढी माहिती देऊ शकलो तेवढी दिली आहे. यापुढे मी माहिती देऊ शकत नाही. अर्जुन म्हणतो, काहीच हरकत नाही, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, आता ज्यावेळी तुम्हाला कोर्टात बोलवलं जाईल त्यावेळी तुम्ही सायली सुभेदार यांच्यावर खोटा आरोप तर लावलाच आहे, परंतु तुम्ही आम्हाला माहिती देण्यासाठी टाळाटाळ केलात आणि ते तुम्ही कोर्टात एक्सप्लेन करायचं आहे. आता मात्र इन्स्पेक्टर साहेब घाबरून गेलेले असतात. अर्जुन तिथून निघून जात असतो. तर इन्स्पेक्टर साहेब अर्जुनला थांबवतात आणि म्हणू लागतात, हे सिटी हॉस्पिटलच्या समोरच्या चौकातील फुटेज आहे. अर्जुन त्यांना thank you म्हणतो आणि तिथून निघून जातो. तर दुसरीकडे असं पाहायला मिळतं, प्रतिमा आत्यांना सायलीची खूप काळजी वाटत असते. सायलीच्या काळजीने प्रतिमा आत्या खूप रडत असतात. आता सुमन काकू त्यांच्यासाठी नाश्ता घेऊन येतात आणि म्हणू लागतात, वहिनी अहो ज्यावेळी सायलीला अटक झाली आहे हे तुम्हाला कळालं तेव्हापासून तुम्ही अशाच बसून आहात आणि काहीही खाल्लं नाही आहे, तुम्ही खाऊन घ्या बरं. आता प्रतिमा आत्या नकार देतात. तर सुमन काकू म्हणू लागतात, वहिनी माझं मन मला सांगतंय की सायली नक्कीच सुटेल, परंतु सायली सुटेपर्यंत तुम्ही अशाच थांबणार आहात का? सायलीच्या काळजीने तुम्ही पाणीसुद्धा प्यायला नाही आहात, अशाने तुमची तब्येत खराब होऊ शकते. वहिनी मला ते काही माहीत नाही, तुम्ही थोडं खाऊन घ्यायचं आहे. आणि हो, सायलीची काळजी करू नका, अर्जुन आहेच आणि अर्जुन तिला काहीही होऊ देणार नाही आणि अशीच जर वेळ आली तर भाऊजी जातीलच ना. तर प्रतिमा आत्या म्हणतात, नाही सुमन, जोपर्यंत सायली निर्दोष आहे हे मला कळत नाही तोपर्यंत मी काहीही खाणार नाही. आता प्रतिमा आत्या काही खायला तयार नसतात, त्यांना फक्त सायलीची काळजी वाटत असते. आता प्रतिमा आत्यांची ती अवस्था पाहून सुमन काकूसुद्धा प्रतिमा आत्यांची काळजी करू लागतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, इन्स्पेक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आता अर्जुन सिटी हॉस्पिटलच्या चौकात आलेला असतो. आता अर्जुन आणि चैतन्य शोधू लागतात की नक्की ते काय घडलं असावं आणि त्याचवेळी अर्जुनचा लक्ष सी सी टी व्ही कॅमेऱ्याकडे जातो. अर्जुन म्हणतो, सायली इथेच होती, इथेच तो मुलगा रडत होता आणि त्यानंतर सायली या दिशेने गेली आणि त्याच दिशेला एक आता हातगाडी असते आणि तिथे चौकशी करावी म्हणून अर्जुन त्या हातगाडीवर जातात आणि त्या ताईंकडून एक पाण्याची बॉटल घेतात. तर त्यानंतर अर्जुन त्यांना प्रश्न करत विचारतो, ताई तुम्ही इथेच नेहमी गाडी लावता का? तर त्या ताई म्हणतात की हो, सकाळी आठ ते संध्याकाळी रात्री आठपर्यंत माझी हातगाडी इथेच असते. तर अर्जुन म्हणतो, काल या ठिकाणी एका बाळाला गायब केलंय ना कोणीतरी. आता मात्र त्या ताई शांतच होतात. तर अर्जुन म्हणतो, काय झालं, तुम्हाला त्याबद्दल काही माहीत आहे का? परंतु त्या नकार देतात. आता अर्जुन त्या फुटेजचा फोटो दाखवतो आणि म्हणतो, हाच बाळ होता ना तो? तरीसुद्धा त्या ताई काही बोलतच नाही. तर चैतन्याच्या हे सगळं काही लक्षात येतं. चैतन्य म्हणतो, ताई अहो नीट फोटो तरी बघा आणि सांगा काय ते. ताई म्हणतात, मला काही माहीत नाही आहे, त्यामुळे प्लीज मला तुम्ही काही विचारू नका. अर्जुन म्हणतो, हो का?
तर त्या ताई म्हणतात, तुम्ही काही पोलीस आहात का? अर्जुन म्हणतो, आम्ही पोलीस नाही आहोत, परंतु तुम्ही जर आम्हाला खरं काही ते सांगितलं नाही तर मात्र तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये नेऊन शिक्षा कशी द्यायची हे मात्र आम्हाला चांगलंच माहीत आहे. आता पोलिसांची भीती दाखवल्यानंतर ताई घाबरतात, अर्जुनसमोर हात जोडतात आणि म्हणतात, नाही नको, अहो तुम्ही असं नका करू. अर्जुन म्हणतो, आम्ही एवढंच नाही तर तुमची ही गाडी बंद करायला आम्हाला वेळ लागणार नाही. तर त्या ताई म्हणतात, अहो प्लीज तुम्ही असं नका करू, या हातगाडीवरच आमचं पोट आहे, आमच्यावर उपासमारीची वेळ येईल. अर्जुन म्हणतो, मी जर असं काही करायला नको असेल तर तुम्ही आता नक्की काय घडलं होतं, या बाळाला नक्की कोणी किडनॅप केलं आहे हे सगळं काही सांगायचं आहे. तर त्या ताई कुठलाही विचार न करता अर्जुनला खरं सांगत म्हणतात, अहो दादा, या मुलाला कोणीही किडनॅप केलं नाही, हा मुलगा माझ्याकडे आहे. आता हे ऐकल्यानंतर अर्जुनला धक्काच बसतो. त्या ताई लगेच फोन करतात आणि त्या मुलाला गाडीवर आणायला सांगतात. अर्जुन म्हणतो, हा मुलगा तुमच्याकडे आहे म्हणजे तुम्ही त्या मुलाला किडनॅप केलं आहे का? तर त्या ताई म्हणतात, नाही नाही, मी त्या मुलाला किडनॅप केलं नाही, जे काही घडलं आहे ते सगळं काही मी खरं सांगायला तयार आहे. काल दोन गुंड इथे आलेत आणि मला म्हणालेत की ह्या मुलाला तुझ्याकडे ठेवायचं आहे. अर्जुन म्हणतो, म्हणजे तुम्ही त्यांचं ऐकलात? तर त्या ताई म्हणतात, ऐकावं लागलं, त्यांनी मला सांगितलं जर तू या मुलाला तुझ्याकडे नाही ठेवलं तर तुझा कोतळा बाहेर काढू. मी म्हणाले आणि या मुलाच्या कशाला हाल करायचे आहेत, परंतु त्यांनी मला सांगितलं नाही, या मुलाला तुला ठेवावंच लागेल आणि म्हणूनच मी या मुलाला माझ्याकडे ठेवलं. तर त्यानंतर अर्जुन त्या मुलाला विचारतो, बाळा तू ठीक आहेस ना? तर तो मुलगा हो म्हणतो. अर्जुन म्हणतो, पण तुम्ही असं का केलात आणि मला सांगा, ह्या ताईंनी त्या बाळाला किडनॅप केलं होतं का? तर अर्जुनला त्या बाई म्हणू लागतात, नाही नाही, अहो ही तर खूप चांगली बाई आहे, तिनेच या मुलाला रस्त्याच्या बाजूला आणलं, त्याला शांत केलं, परंतु त्यानंतर एक गुंड त्या ठिकाणी आला आणि या मुलाला घेऊन गेला आणि त्या ताई इथून निघून गेल्यानंतर तो गुंड पुन्हा एकदा माझ्याकडे आला आणि मला म्हणाला की या बाळाला तुझ्याकडे ठेवायचं आहे आणि मला त्या बाळाला ठेवावं लागलं. तर आता चैतन्य त्या बाईंना म्हणतो, तुम्ही हे सगळं स्टेटमेंट पोलिसांच्या समोर सांगायला तयार आहात का? त्या बाई म्हणतात, नाही नाही, अहो मला पोलिसांची भीती वाटते, मी नाही सांगू शकत. अर्जुन त्यांना समजावतो आणि म्हणू लागतो, तुम्ही जर जे काही घडलं आहे ते नाही सांगितलं तर माझ्या बायकोची म्हणजेच या बाईंची सुटका नाही होऊ शकत. आणि म्हणूनच आता अर्जुन त्या बाईंना पोलीस स्टेशनला घेऊन येतो. तर त्या बाई आपलं स्टेटमेंट देत म्हणतात, या ताईंनी या मुलाला किडनॅप केलं नाही. तर अर्जुन सायलीचा फोटो दाखवत म्हणतो, याच त्या का ताई? तर त्या बाई म्हणू लागतात की हो, याच ताई, या खूप चांगल्या आहेत, खरं तर यांनीच त्या मुलाला शांत केलं, त्याला बिस्किट दिलं. तर इन्स्पेक्टर साहेब अर्जुनला म्हणू लागतात, मिस्टर सुभेदार, अहो तुमच्या बायकोला सोडवण्यासाठी कोणाला तरी पैसे देऊन तुम्ही असं कराल असं मला वाटलंही नव्हतं. अर्जुन म्हणतो, मला माहीत होतं तुम्ही माझ्यावर असेच आरोप कराल, परंतु समजा त्या मुलाने येऊन स्टेटमेंट दिलं की मला त्या ताईने किडनॅप केलंच नाही तर मग?
इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, अहो सुभेदार, तुमच्या बायकोने त्या मुलाला कुठेतरी लपवून ठेवलं आहे, मग मला सांगा तो मुलगा कुठे येणार आहे इथे? तर आता अर्जुन इन्स्पेक्टर साहेबांना प्रतिउत्तर न करता चैतन्याला आवाज देत म्हणतो, चैतन्य त्या मुलाला घेऊन ये. आता मात्र इन्स्पेक्टर साहेब पूर्णपणे घाबरून गेलेले असतात. अर्जुन त्या मुलालाच समोर उभा करतो आणि म्हणतो, बाळा आता तूच बोलायचं आहे. तर अर्जुन इन्स्पेक्टर साहेबांना म्हणतो, आता या मुलाला पाहिल्यानंतर आणि त्या मुलाने स्टेटमेंट दिल्यानंतर तरी तुमचा विश्वास बसेल ना? तर इन्स्पेक्टर साहेब त्या मुलाला म्हणतात, बाळा तुला त्या ताईनेच किडनॅप केलं होतं ना? तो मुलगा म्हणू लागतो, नाही असं काही नाही आहे, ती ताई खरंच खूप चांगली आहे, मीच रस्ता चुकलो होतो, खूप रडत होतो, त्या ताईने मला शांत केलं, मला बिस्किट दिलं. तर चैतन्य म्हणतो, आता या मुलाची साक्ष तरी तुम्ही ग्राह्य धराल ना? इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, आता या मुलाची साक्ष ग्राह्य धरलीच जाणार आहे आणि या मुलाच्या वडिलांना ही केस मागेही घ्यावी लागणार. आता इन्स्पेक्टर साहेबांना अर्जुन म्हणतो, आता तरी तुम्ही माझ्या बायकोला सोडवाल ना? तर इन्स्पेक्टर साहेब आता कॉन्स्टेबलला सायलीला आणायलाच सांगतात. आता सायली जेलमधून बाहेर येताच अर्जुनकडे पाहू लागते. आता सायलीला सुखरूप पाहून अर्जुनही सायलीकडे पाहत असतो. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की सर्वजण ब्रेकफास्ट करण्यासाठी बसलेले असतात. तर कल्पनाताई म्हणू लागतात, आज आम्ही नाश्ता नाही करणार, कारण माझा आणि पूर्णाजीचा भागवत एकादशीचा उपवास आहे. आणि त्याचवेळी एक धमाकेदार एंट्री होते, ती म्हणजे अस्मिता पुन्हा एकदा सुभेदारांच्या घरी आलेली असते. अस्मिता म्हणू लागते, तुम्हा सगळ्यांचा उपवास असेल परंतु मी मात्र पोटभर खाणार आहे आणि हो पौष्टिकच खाणार आहे, कारण पुढचे काही दिवस मला पौष्टिकच खायचं आहे. कल्पनाताई म्हणतात, म्हणजे अस्मिता तू आई होणार आहेस? तर अस्मिता लाजू लागते. कल्पनाताई खुश होतात, त्यांचा आनंद काही गगनात मावत नाही. तर सायलीसुद्धा खुश झालेली असते. कल्पनाताई म्हणतात, म्हणजे ऐकलात का, अहो मी आणि तुम्ही आजी आजोबा होणार आहात आणि तुम्ही दोघे मामा. आता अस्मिताई एका बाळाची आई होणार हे ऐकल्यानंतर अर्जुन खुश होतो आणि अस्मिताला मिठी मारतो. तर दुसरीकडे सायलीला खोटं पाडण्यासाठी प्रिया तमाशा करत म्हणते, आई तुम्ही पाहिलंयत का, अहो डस्टबिनमध्ये वेफर्सची पॉकेट आहेत, म्हणजेच हे कोणीतरी खाल्लं आहे आणि उपवास सोडला आहे. कल्पनाताई म्हणतात, अस्मिता अगं तू खाल्लायस का? अस्मिता म्हणते, मी नाही. तर प्रिया म्हणते, आणखीन कोण, सायलीनेच असणार. तर सायली म्हणते, पूर्णाजी मी एकादशीचा उपवास सोडेन असं तुम्हाला वाटतंय का? पूर्णाजी मात्र शांतच होतात. तर सायली आता प्रियाच्या रूममध्ये येते आणि म्हणते, हे सगळं काही प्रियाने मला अडकवण्यासाठी केलं आहे, परंतु नक्कीच इथे काहीतरी पुरावा सापडू शकतो. आता सायली प्रियाच्या रूममध्ये झाडू मारते आणि त्याचवेळी सायलीला प्रियाचा खोटेपणा उघड झालेला असतो. आता सायली कल्पनाताईंना आणि घरातील सर्वांनाच आवाज देते आणि म्हणू लागते, आई हे सगळं काही प्रियानेच केलं आहे, कारण आता ज्यावेळी मी झाडू मारले त्यावेळी हे सगळं काही इथेच सापडलं आहे. याचा अर्थ काय होतो आई? म्हणजेच प्रियानेच भागवत एकादशीचा उपवास सोडला आहे. आता कल्पनाताई प्रियाकडे पाहू लागतात. प्रिया मात्र घाबरून गेलेली असते, कारण प्रियाचा खोटेपणा सायलीने उघड केलेला असतो. आता प्रियाच्या कारस्थानांना जोड देण्यासाठी अस्मितासुद्धा तिथे आलेली असते. परंतु आता सायली आणि अर्जुन यांची कारस्थानं कशाप्रकारे उघड करतील हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.